आता गर्दी कमी झाली ना, मग फोटो बरोबर येते. गर्दी जास्त असते का फोटो बरोबर येत नाही.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Arjun. Happy birthday.
आता गर्दी कमी झाली ना, मग फोटो बरोबर येते. गर्दी जास्त असते का फोटो बरोबर येत नाही.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Arjun. Happy birthday to you.
Hello.
चला.
मला वाटलं आमचं कोण आलं. आवाज आला तर मला वाटलं आमचा कोण आला.
ठीक आहे.
तुला बघितलं ना त्या कपडे वपडे घातलं.
कोणी?
तू.
चल साहेब, चल.
अरे नाही, मी लेडीज वर त्याला मग आपल्याला खाली थांबा, माझी पोरगी बारीक आहे, ती वरती येत नव्हती, मग तिला घेऊन खालीच होतो कधी.
माझी मुलगी आलेली.
हा, आम्ही होतो ना, आम्ही दोघं होतो इथं.
येऊन गेले.
तुझं कोण?
आता जेवण गेले.
म्हणून मी याला घेऊन खाली हा, मग हे सर्व खाली बसले, मग तिला घेतले.
ती गेलं, मी खालती आलो.
नंतर करतो, थांब, ते काय लावले.
घ्या का?
हो, घेत.
बाकीचे मेंबर सगळे काय कुठे झाले? सर्व आले, तुम्ही सगळे बाहेर गेले का? कोलीने घाण केली.
वन सेटअप खेळलाय, पण तेवढा स्कोर नाही मला वाटतं चेजेला.
माणूस मजबूत आहे.
दोन गेले.
पकड.
नक्की का?
नक्की दोन गेले बोलतो ते.
हा रोहित. झाला काय आता? आता आणि आणखी एक कपडा.
हा?
हा.
कल्पना काय बोलतो?